केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन ऑस्ट्रीयाच्या दौऱ्यावर असून आज त्या व्हिएन्ना इथं ऑस्ट्रीयाच्या वरिष्ठ नेत्यांशी द्विपक्षीय बैठक घेणार आहेत. दरम्यान सीतारामन आणि ऑस्ट्रीयाच्या ऊर्जा आणि पर्यटन मंत्र्यांच्या सहअध्यक्षतेखाली काल ऑस्ट्रीयातल्या विविध कंपन्यांची बैठक झाली. ऑस्ट्रीया आणि भारत यांच्यात गुंतवणूक आणि व्यापार यांच्यातल्या भागीदारीच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. ऑस्ट्रीयातल्या कंपन्यांनी भारतात गुंतवणूक करून या संधींचा लाभ घ्यावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. सीतारामन यांनी व्हिएन्ना इथं भारतीय समुदायालाही संबोधित केलं. ऑस्ट्रीयाच्या विकासात भारतीय समुदायानं दिलेल्या योगदानाचं त्यांनी कौतुक केलं. उभय देशांमध्ये उद्योग आणि व्यवसाय क्षेत्रात विशेषतः स्टार्टअप्स, फिनटेक, हरित तंत्रज्ञान आणि पर्यावरणस्नेही शहरी गतिशीलता यासारख्या क्षेत्रात सहकार्याची प्रचंड क्षमता असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. उभय देशांमधील संबंध अधिक दृढ करण्यासाठी सातत्यपूर्ण संवादाची गरज त्यांनी नमूद केली.